हॅलो, हा बोला ना. हा जमतायत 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 माणसं जमतायत. नाही पोरं जमवतायत आपली. नाही जमतील, ऐका ना माझं.
बरोबर आहे. अहो आजी या या या. हा आता कसं, शाबास. बघा बघा बघा. ओ बाबा, अहो उभा राहा.
हा?
अ, नाही बसा बसा बसा.
हा.
नाही उभाच राहा उभाच राहा.
अरे बाबा काय चाललंय? किती उठाबशा काढायच्या? कसलं शूटिंग काढतोय?
अहो भाऊ आल्यावर सांगतील ना.
हा तसंच करतो तसंच करतो.
अहो, भाऊ, अहो
हा तस बरं बरं ठेव. काय रे?
अहो अहो, भाऊ चला ना, लोक जमलीत.
हा बरं ऐक, बैलगाडा हा मुद्दा घ्या.
घेऊ की.
लोकांच्या भावना जुळलेल्या आहेत त्याच्याशी. हा धुराळा चोडावून टाकू. हा चल.
चाललंय जायचंय घरला.
अहो थांबा थांबा.
हो भाऊ, ए
हा, आलोय आलो. ए सर तिकडे.
या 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 भाऊ या.
हा आलोय आलोय सांगतो. तर मंडळी तुम्हाला तर माहितीये.
भाऊ
हा हा तुम्हाला तर माहितीये आपल्या विभागातील खासदार गेली पंधरा वर्ष फक्त तुम्हाला आश्वासनं देत आहेत आणि तुम्ही पण ती फक्त ऐकताय. आता येळ आली आहे त्यांना विरोध करण्याची. तुम्ही तुम्ही तुमचे प्रश्न माझ्यासमोर मांडा, मी ते लोकांपर्यंत पोहोचवीन या कॅमेरा मार्फत. हा कोणाला को... मामा ए ए पिंट्या मामाकडे घे कॅमेरा.
मामा मामा हा
हा थांबा थांबा थांबा. मामा अं, सांगा तुम्हाला पंधरा वर्ष लय त्रास होतोय,
काही नाही बाबा, सगळं ठीक चाललंय.
काहीतरी असेल ना? ए यांचा गाडा होता ना रे?
हा होता की होता, हा
अहो होता ना.
गाडा होता ना?
होता.
मग त्यांना विचारा बैलगाडा शर्यत कधी सुरू होणार, विचारा.
होता होता. बाबा, गाडा कधी चालू होणार?
मामा असं विचारलं कोण सुरू करेल का बैलगाडा शर्यत कधी? हा हा नीट विचारा, ज्वलंत प्रश्न आहे की नाही? नीट विचारा एकदम रागात.
गाडा कधी चालू होणार?
अहो मामा काय तुम्हाला वाटतं की नाही? हा असा राग डोळे असे लाल लाल झाले पाहिजे, पार असे एकदम लाल बुंद झाले पाहिजे डोळे. नीट विचारा मोठ्या ना.
अरे भावड्या, अरे इथं घे की कॅमेरा, मी सांगतो तिच्या माईला.
ये पिंट्या घे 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 तात्यांकडे फिरव फिरव ना पटकन.
घे घे इथं घे की कॅमेरा.
हा
गाडा कधी सुरू होणार? अरे या समध्या गाड्याच्या मालकांना, मुक्या जनावरांना प्रतिष्ठा मिळवून दिली ती आमच्या दादानी. हं? घाट बांधून दिले, विसरलाच का भाड्या? अरे तुमच्या सत्तेतच बैलगाडा शर्यत बंद झाली होती ना? आणि हा काय सांगणार रागानं, याच्या बैलाचा पाय मोडला तेव्हा दादांना पदरचा पैसा दिला होता त्याला. काय र?
हो ना बाबा, खरंय तुझं.
मग
अरे एवढंच नाही, दादांनी त्यावेळेला सर्व बैलांचा विमा उतरवून दिलाय, कळलं का?
हा
पण घाट सुरू झाला का? झाला का? उलट घाट सुरू होईना म्हणून लोक रस्त्यावर उतरली. आपल्या मंचर मध्ये तर पार दंगल उसळली.
ते विसरला का तात्या?
अरे कसा विसरणार हा? अरे ती दंगल सुरू झाली तेव्हा ती शांत करायला तुमच्यापैकी एक तरी माणूस रस्त्यावरती उतरला का? तेव्हा आमचे दादा रस्त्यावरती उतरले आणि पोलिसांनी त्यांच्यावरच तीनशे सात कलम लावलं. अरे तेव्हा तर तुमची सत्ता होती ना, आता बोला की, आता का थोबाड बंद झालं तुमचं?
ओ तात्या, अहो खऱ्या प्रश्नांवर यांची थोबाडे नेहमीच बंद राहणार ना.
हा.
आणि ओ भाऊ, आमच्या दादांबद्दल काय पोचवायचं असेल ना तर हे पोचवा. आपल्या चाकणमध्ये आणि रांजणगाव मध्ये एम I D C सरकारच्या माध्यमातून नवीन कंपन्या आणल्या, त्याच्यामुळं आमच्या सारख्या तरुण वर्गाला रोजगार उपलब्ध झाला. हे पोचवा ना.
अगं ज्या माणसानं आपल्याला देवदर्शन घडवलं, काशीला नेलं आणि अशा देव माणसाबद्दल असं वंगाळ बोलतो व्हय? अरे किडं पडतील ना तुझ्या तोंडात.
अरे ज्या माणसाला मुक्या जनावराचे हाल पावत नाही तो आमचे हाल कसे होऊ देईल? हा? आमचा विश्वास आहे दादांवरती. भविष्यात बैलगाडा फक्त तेच सुरू करू शकतात. त्यामुळे आमचं ठरलंय, आमचं मत, आमचं मत.
माझ्या तमाम बैलगाडा मालकांना मला नम्र विनंती करायची आहे. मला मान्य आहे की गेल्या साडेचार वर्षापासून बैलगाडा शर्यतीवर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बंदी आलेली आहे. या बंदीवर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारनं राज्यामध्ये कायदा केलाय आणि त्याच्यानंतर राज्य सरकारकडनं काही त्रुटी राहून गेल्या, त्यामुळं ही केस सध्या सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत आलेली आहे. सुप्रीम कोर्टानं ही बाब खंड घटनात्मक पेच असल्यामुळं पूर्ण खंडपीठ याच्यावर बसून निर्णय घेईल. डॉक्टरांचे दाखले सगळे तयार करून बैल हा शर्यतीसाठी उपयुक्त प्राणी आहे, बैल पळू शकतो हे सुप्रीम कोर्टाला पटवण्याचा आपण प्रयत्न करतोय. तुमच्या माझ्यामधलं जे गेल्या पंधरा वर्षापासून जीवाभावाचं नातं आहे त्या नात्यामध्ये दरार आणण्याचं काम काही माझे विरोधक करतायत. बैलगाडा शर्यत हा काही राजकारणाचा अड्डा नाही. बैलगाडा शर्यतीवरून राजकारण होऊ नये. गेल्या पंधरा वर्षात मी तुमच्याशी कधीही बैलगाडा शर्यतीवर राजकारण केलं नाही. मी सातत्यानं तुमच्या पाठीशी राहिलो. तुमच्या जीवाभावाचा खेळ, तुमच्या आवडीचा खेळ म्हणून मी बैलगाडा शर्यतीचा खंदा पुरस्कर्ता आहे. पंधरा वर्ष तुमच्या बरोबर राहिलो, आयुष्यभर तुमच्या बरोबर राहणार आहे. महिन्यात दोन महिन्यामध्ये, कदाचित तीन महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जो काही निर्णय मिळेल त्या निर्णयानुसार आपल्याला बैलगाडा शर्यती चालू होतील. मला पूर्ण विश्वास आहे की वेळ लागतोय.
पण धीर धरा, वेळ जरी लागला तरी मी तुमच्या पाठीशी आहे आणि बैलगाडा शर्यती आज नाही उद्या चालूच होईल. त्याच्याशी इलेक्शनचा संबंध लावता कामा नये. निवडणूक आज येतील जातील, तुमचं माझं नातं हे आयुष्यभराचं नातं आहे. म्हणून कृपया ह्या राजकीय विरोधकांना किंवा राजकारण्यांना याच्यामध्ये थारा देऊन त्याच्यामध्ये राजकारण येता कामा नये, एवढी काळजी घ्या, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
शिवाजी दादा आढळराव पाटील यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निशाणी धनुष्यबाण.